आईच्या आत्महत्येनंतर मुलीनंही विहिरीत उडी मारून जीव दिलाय. संभाजीनगरच्या गल्ले बोरगावची ही धक्कादायक घटना आहे. मायलेकींच्या आत्महत्येचं कारण हे अद्याप अस्पष्ट आहे. अंत्यविधीला येणारा भाऊही अपघातात जखमी झाल्याची माहिती समोर येते. बातमी आपण पाहतोय संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये आईनं आत्महत्या केली आणि त्यानंतर लेकीनं सुद्धा आत्महत्या केल्याची बातमी समोर येते. प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुमित, खरं तर अत्यंत धक्कादायक, दुःखदायक अशी ही बातमी आहे. काय अधिकचा तपशील?
नक्कीच विक्रांत, छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात असलेल्या गल्ले बोरगाव येथून एक धक्कादायक गोष्ट समोर आलेली आहे. आईने विहिरीत उडी घेतली म्हणून आत्महत्या केल्याचे दिसताच मुलीनेही विहिरीत उडी घेत आत्महत्या केली आहे. या आत्महत्या केली आहे. या आत्महत्येमागे कारण अद्याप तरी समोर आलेले नाही. मात्र या गोष्टीमुळे संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे आणि या मायलेकीच्या अंत्यविधीसाठी निघालेल्या भावाचा देखील रस्त्यात येताना अपघात झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या घटनेनं संपूर्ण संभाजीनगरच्या संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.
अगदी खरं आहे सुमित, खरं तर अतिशय दुःखदायक, धक्कादायक अशी ही बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.